आज आपण अगदी हलका फुलका जाळीदार असा हा ढोकळा घरच्या घरीच तयार करणार आहोत. तर बऱ्याच वेळेस ट्राय करून सुद्धा माझा ढोकळा नेहमी फसायचा, पण खूप प्रयत्नांनंतर तुम्ही आता माझा ढोकळा पाहू शकता, एकदम स्पॉन्जी जाळीदार तयार झालेला आहे. तर रेसिपी अशीच्या अशी फॉलो करा, तुमचासुद्धा ढोकळा नक्की असा तयार होईल आणि तुम्हीसुद्धा नेहमी माझीच रेसिपी फॉलो कराल. तर चला रेसिपी दाखवते, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि त्यानंतर आपण रेसिपीकडे वळूया. तर आता बाउलमध्ये इथे मी एक कप पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये तीन चमचे साखर घालूया, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा एवढं आपल्याला सायट्रिक ॲसिड घालायचं आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे, साधं घरचं तेल घालायचं. आणि इथे मी येलो फूड कलर घातलेला आहे. शक्यतो हळद घालायची नाही, त्यामुळे फूड कलरच घाला आणि नसेल तर काहीच घालू नका. आता साखर विरघळेपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर इथे दोन कप एवढं बेसन घातलेलं आहे. आणि हो, जेव्हा पण तुम्ही ढोकळा बनवणार असाल ना तर पॅकेटमधलंच बेसन वापरायचं. सुट्ट्या बेसनाचा ढोकळा अजिबात चांगला होत नाही आणि तो घशात खूप अटकतो, त्यामुळे एकदम बारीक आणि पॅकेटमधलं बेसन यूज करा ढोकळा बनवताना, तुमचा ढोकळा एकदम छान होईल. आता दहा मिनिट आपल्याला पिठाला असंच रेस्ट करायला ठेवायचं आहे. आता दहा मिनिटांनंतर पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यापेक्षा जास्त पाणी घालू नका, पीठ खूप जास्त पातळ झालं ना तर ढोकळा स्टीम व्हायला खूप वेळ घेतो. साहित्याचं सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही तिथे चेक करू शकता. तर अर्धा चमचा सोडा घालायचा आहे आणि थोडंसं त्यावर पाणी घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता या पिठाचा कलर चेंज होतो आणि कन्सिस्टन्सीसुद्धा चेंज होते. हे पीठ खूप जास्त घट्ट झालेलं आहे, पण हे अगदी परफेक्ट आहे, यापेक्षा जास्त पातळ पीठ नको आहे. आता मी या डब्याला ऑलरेडी तेल लावून घेतलेलं होतं, व्यवस्थित तेल लावून ग्रीस करून ठेवायचं आहे आणि सगळी तयारी आधीच करून ठेवायची आहे. मी ऑलरेडी कढईत पाणीसुद्धा उकळायला ठेवलेलं आहे. तर आता हे पीठ यामध्ये आपण काढून घेऊया आणि दोन तीन वेळेस व्यवस्थित टॅप करून घ्यायचं आहे. आता ऑलरेडी हे पाणी उकळत होतं, यामध्ये मी हा डब्बा ठेवतीये. आता आपल्याला पंधरा ते वीस मिनिट ह्या ढोकळ्याला लागणार आहे. गॅस एकदम फुल ठेवायचा आणि जवळपास पंधरा मिनिटाच्या आधी या ढोकळ्याला अजिबात बघायचं नाही, उघडूनसुद्धा बघायचं नाही आहे. तर आता ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया. तर मी इथे दुसऱ्या कढईत तेल घेतेय, दोन चमचे एवढं तेल घालायचं आहे. त्यामध्ये फोडणीसाठी थोडीशी मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा. तर मोहरी तडतडली की त्यामध्ये आपण मिरच्या घालणार आहोत. तर इथे मी लाल आणि हिरव्या मिरच्या दोन्ही घेतलेल्या आहेत. थोडासा कढीपत्ता घालायचा आहे, चिमूटभर हिंग घालायचं आहे, एकदा व्यवस्थित परतवून घ्यायचं. आता इथे मी पाऊण कप एवढं पाणी घातलेलं आहे, तुम तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे दोन चमचे साखर घालायची आहे.
पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि फुल गॅसवरती पाण्याला फक्त एक उकळी आणायची आपल्याला, खूप जास्त पाणी उकळून घ्यायचं नाही आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तुम्ही पाहू शकता आपलं हे फोडणीचं पाणी रेडी झालेलं आहे. तर हे आपल्याला थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, पूर्ण जास्त थंड करायचं नाही आहे, त्याला कोमटच राहिलं पाहिजे पाणी. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि जवळपास सतरा ते अठरा मिनिट झालेली आहेत आणि तुम्ही पाहू शकता ढोकळा एकदम परफेक्ट झालेला आहे. चाकू घालून मी पाहतेय तर अजिबात चिटकत नाहीये, म्हणजे एकदम परफेक्ट शिजलेला आहे. तर आता आपण याला थंड होऊ देऊया. तर जवळपास दहा मिनिट हा असाच ठेवायचा आहे. ढोकळासुद्धा पूर्ण थंड करायचा नाही, थोडासा कोमटच राहायला पाहिजे. तुम्ही पाहू शकता पूर्ण डब्बा भरलेला आहे, हा फुगून किती वरती आलाय. तर आता हा थोडासा कोमटच आहे तोपर्यंतच मी हा काढून घेते. तर सुरुवातीला याच्या साईड्स लूज करून घ्यायच्या, अलगद निघतो हा, अजिबात चिटकत वगैरे नाही डब्याला. तर डायरेक्ट प्लेटमध्ये उलटा करून घेते. तर पाहू शकता एकदम इझिली निघलाय हा. आणि तुम्ही ढोकळ्याची हाईट पाहू शकता किती जास्त स्पंजी झालाय हा, आणि तुम्हाला कट करताना अंदाज येईलच. तर आता मी कट करून दाखवतेय. तर तुम्ही ढोकळ्याची जाळी पाहू शकता किती जाळीदार झालेला आहे. चवीला सुद्धा खूप छान होतो, अगदी मार्केटमध्ये मिळतो तसाच होतो. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा घरी बनवून पहा. तर आता आपण ह्या ढोकळ्याचे पीसेस करून घेऊया. तुम्हाला हवे तसे पीसेस तुम्ही छोटे मोठे करू शकता. तर मी जास्त मोठे मोठेच पीसेस ठेवते, आम्हाला तसेच आवडतात. आणि तुम्ही ही रेसिपी अशीच्या अशीच फॉलो करा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एकदम डिटेल रेसिपी दिलेली आहे, त्यामुळे ॲज it is follow करा. आणि तुमचा ढोकळा कसा होतोय मला नक्की कमेंट करून सांगा. तर पाहू शकता कलरसुद्धा खूप मस्त आलेला आहे आणि जाळीसुद्धा खूप छान आली आहे. तर आता हा थोडासा कोरडा कोरडा वाटतोय, त्यामुळे आता आपल्याला यामध्ये फोडणी घालायची आहे. तर चला, ढोकळा थोडासा गरमच आहे आणि फोडणीसुद्धा थोडीशी गरम आहे. खूप थंड झाली तर पुन्हा एकदा थोडंसं कोमट करून घ्यायचं पाणी. तर तुम्हाला आवडेल तितकं पाणी तुम्ही घालू शकता, पण मी हे सगळंच घालणार आहे कारण हे सगळं बसणार आहे यामध्ये. तुम्ही जेवढं पाणी घालाल ना तेवढा तो एकदम मऊ लुसलुशीत होतो आणि खाताना घशामध्ये अटकत नाही मग अजिबात. तर आता साईड्सने मध्ये सगळीकडनं हे पाणी व्यवस्थित घालून घ्यायचं आहे आणि दहा मिनटं हा ढोकळा असाच ठेवायचा, पूर्ण पाणी त्याने ॲब्झॉर्ब करेपर्यंत. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला हा मस्त ढोकळा रेडी झालेला आहे. गोड चटणीसोबत किंवा पुदिन्याच्या तिखट चटणीसोबत खायला खूप मस्त लागतो. माझ्याकडे तर दोन्ही चटण्या नेहमी रेडीच असतात, कारण आम्ही नेहमी नाश्त्याला हा ढोकळा बनवतो. तर तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करून पहा आणि ढोकळा कसा होतोय हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.